नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांनी तुर्भे स्टोर येथील विविध ठिकाणी ध्वजारोहण करत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांनी लहान मुलांना खाऊचे वाटप केले. आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे विभागातील 10वी, 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी सुरेश कुलकर्णी यांनी 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून व सुरेश कुलकर्णी यांच्या हस्ते तुर्भे स्टोर, श्रमिक नगर, इंदिरानगर, आंबेडकर नगर व पावणे गावातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या पदनियुक्त्या करण्यात आल्या. शिवसेनेचे काम हे अधिक जोमाने सुरू आहे, असे यावेळी सुरेश कुलकर्णी यांनी व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेविका संगीता वास्के, मुद्रिका गवळी, समाजसेविका अबोली कुलकर्णी, युवा सेनेचे महेश कुलकर्णी, तुर्भे विभागातील नागरिक, 10वी ते 12वीचे विद्यार्थी, शिवसेना युवा सेनाचे पदाधिकारी, महिला आघाडी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
15 ऑगस्टच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज खरोखरच आज मुलांना 10वी, 11वी, 12वीच्या मुलांना आज सगळे बुका वाटपचे कार्यक्रम झालेले आहेत आणि आमचे पदाधिकाऱ्यांची जे आज काल मिटिंगला गेलो होतो ठाण्याला, त्या पद्धत सगळ्यांची चर्चा झाली, मिटिंग झाली. या उद्देशाने आज सगळे 10वी, 11वी, 12वीच्या मुलांना सगळ्यांनाच बुका वाटप केलेले आहे आणि मी परत एकदा 15 ऑगस्टच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. संपूर्ण आम्हाला जे शिवसैनिकांना जे प्रत्येक विभागात ज्याला ज्याला काम करायची इच्छा आहे, आदरणीय मुख्यमंत्रीच्या माध्यमातून ते प्रत्येक जसं आमचे मागासवर्गीय शीलच्या माध्यमातून लोक उत्सुकाने शिवसेनेचे पक्षामध्ये यायचे, सगळे भरपूर लोक आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि प्रत्येकाला इच्छा आहे की आम्हाला पद मिळाला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही सगळे जो शिवसैनिकांना पदं दिलेले आहेत आणि या तुर्भे स्टोरमध्ये असू दे, श्रमिक नगर, आंबेडकर नगर, गणेश नगर, इंदिरानगर, पवणे गावातले असे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. त्यांना ह्या पदनियुक्ती केलेल्या आहेत आज आणि त्यांचा मी मनापासून आभार मानतोय. मी इथं बोलतोय त्या ठिकाणी आज आमचे जेवढी विभागात आहेत, तुर्भे विभागात 5-6 वार्डात आणि खरोखरच चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, खासदारजी नरेशजी म्हस्के साहेबांच्या माध्यमातून, जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेबांच्या माध्यमातून, नाटा साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. असंच हे काम जोमाने चालू राहील आमचंही म्हणणं.
आज आपला देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाले आणि या आपल्या भारत देशामध्ये आज प्रत्येक ठिकाणी एक जल्लोष चालू आहे. त्याच माध्यमातून कुलकर्णी साहेबांनी आज स्वतंत्र दिवस झाला 15 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी 10वी, 11वी, 12वी या मुलांना वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला होते. कमीत कमी त्यांनी आज 1000 विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेले आहे. तसेच मी सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपल्या भारत देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त माननीय श्री सुरेशजी कुलकर्णी साहेबांच्या माध्यमातून आणि महेशजी कुलकर्णी साहेबांच्या माध्यमातून 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला आहे. त्या माध्यमातूनच त्यांच्या पुढील शिक्षणासाठी, शैक्षणिक गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण ही योजना आखलेली आहे. पुन्हा एकदा सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.